आश्रमातील मुलांबरोबर वेळ घालवल्यानंतर sayli पुन्हा माघारी परतते. यावेळी वाटेतून प्रवास करत असताना सायलीच्या डोक्यात भूतकाळाच्या आठवणी सुरू होतात. यामुळे ती प्रचंड अस्वस्थ होते. तिला घाम फुटतो, चक्कर येते. यावेळी arjun नेमकं काय होतंय याची चौकशी तिच्याकडे करतो, पण सायलीला काहीच सांगता येत नाही. घरी पोहोचल्यावर घाईघाईत गाडीतून उतरून sayli सुभेदारांच्या घराच्या दिशेने धावत जाते. सुभेदारांच्या घरी पोहोचल्यावर तिला बालपणीच्या सगळ्या गोष्टी आठवू लागतात. सायलीची अवस्था पाहून arjunला नेमकं काय घडतं हे समजत नाही. तो अपघाताबद्दल तिच्याकडे चौकशी करतो. तेवढ्यात sayli चक्कर येऊन पडते. सायलीला शुद्ध आल्यावर सासूबाई kalpanaसह सगळेजण तिला भेटायला येतात. यावेळी sayli तिला अपघात आणि वाढदिवसाचं रहस्य सांगते. यावर kalpana तुझा वाढदिवस असल्याचं तू आम्हाला का नाही सांगितलंस असं सायलीला विचारते. एवढ्यात मोनिका आपल्याला हिचा वाढदिवस माहीत नसणं स्वाभाविक आहे, पण arjunचं काय असा प्रश्न उपस्थित करते, असं नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे.